तर मित्रांनो, तुम्ही बंजारी जागरण बघितलेलं आहे का? आणि बघितलं पण असेल, पण व्हिडिओच्या माध्यमातून नसेल बघितलं. तर आज माझ्या गावामध्ये चार चार जागरण आहे. तर चला मग, काय काय असते आणि काय काय होते ते बघूया आपल्या जागरणमध्ये. तर आम्ही गँग पोहोचलो आपल्या गोलूच्या भावाच्या जागरणमध्ये आणि आपला भाऊ दाढी गिडी करून एकदम हँडसम झाला. भाऊ आम्हाला रिसोत द्यायला, उद्या नाचा लागते म्हणे, काय तर काही घर नाही म्हणे. मग आम्ही पण म्हणलं,
सिस्टम पाड़ देंगे।
इकडं काय चाललं?
समझने वाले को इशारा काफी.
मग सरळ गेलो नवरदेवापाशी. इकडे नवरदेवाची मेहंदी काढणं चालू आहे. रातभर अशी मेहंदीच काढतात आता. आणि या साईडला चाललं डपड्यावाल्याचं आणि त्या आजींचं कॉम्पिटिशन. आणि या दोघात इकडे कॉम्पिटिशन चाललं मोबाईलचं. कोण विनर झालं ते तुम्हीच सांगा. मग भाऊ छम्यान डायरेक्ट चहा आणला आपल्यासाठी. काळा चहा प्यायलाय म्हणलं माय. तिथून सरळ निघालो आम्ही दुसऱ्या जागरणमध्ये. मग पोट्टे कसे म्हणते. मग गेलो आम्ही संदीप भाऊच्या जागरणमध्ये. पोट्टे इथं पण
सिस्टम पाड़ देंगे।
तिथून निघालो सरळ तिसऱ्या जागरणच्या तिथं. इथं पोहोचल्यानंतर पोरं मला म्हणे, इथं आहे मुलीचं जागरण आणि हे सांस्कृतिक डान्स आहे बरं का.
खेलेगा फ्री फायर.
तिथं नीरजचा जिगरी यार भेटला.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
तेवढ्यात तिथं आपले प्रेमाचे माणसं भेटले. त्या त्या दोघांचं काय चाललं?
बेबी, मैं घर पे अकेली हूँ.
क्या घर पे अकेली है?
मग तिथून निघालो आम्ही चौथ्या जागरणकडे. आम्ही पोहोचलो इथे. इथं चालू होतं कॉम्पिटिशन, डपड्यावाला जितते का ते नाचणारी बाई जितते की. तेवढ्यात आपल्या भावांची एंट्री झाली.
सिस्टम पाड़ देंगे.
आणि हे आहे आपल्या निकेश भाऊचं जागरण. राडा तर भावाच्या लग्नातच असणार. लग्न म्हणलं की मित्रमंडळी निरा कामच काम.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
डपड्याचा नादच खुळा आहे भाऊ. भाऊ डायरेक्ट पुण्याहूनच आला डपडा वाजवण्यासाठी. तिथून सरळ गेलो गोलू जवळ. आणि blog आवडला असेल तर तुमच्या भावाला फॉलो बी करून घ्या.
बंजारा जागरण माहोल.